संतांच्या संगती मनोमार्गगती, संगत चांगली पाहिजे. कैकई दिसायला एखाद्या विश्वसुंदरीसारखी सुंदर होती. उगीच दशरथ राजांनी तिला पट्टराणी केलं होतं का? आणि ही अशी कैकई एवढी सुंदर दिसायला देखणी, तिची संगत एका विधवा आणि कुबड्या मंत्रेबरोबर होती, कारण ती माहेरातून आलेली तिची दाशी होती, आईसारखी तिला ती मानायची. आणि ह्या कैकईच्या पोटी जो भरत जन्माला आलेला आहे तो संत आहे, पांग फेडणार आहे. आणि दशरथ राजा असा पती मिळणं हे सुद्धा मोठं भाग्याचं लक्षण होतं. तरीसुद्धा या मंत्रेला शोधत गेली ती, किंवा मंत्रेबरोबर तिची गाठ पडली. उद्या राज्याभिषेक होणार आहे, राम गादीवर बसणार आहे. आणि जर कैकईला आनंद झाला नसता तर तिनं तिचा मोत्याचा कंठा काढून त्या मंत्रेला दिला नसता, पण तिनं तो तिला आनंदाच्या भरात दिला. आणि मंत्रा म्हणते, आता तुला हे बरं वाटते, पण उद्या राम प्रत्यक्ष गादीवर बसेल आणि रामाची आई कौसल्या ही खऱ्या अर्थानं आता एका राजकुमाराची आई म्हणल्यावरती राजमाताच तिला सगळे म्हणतील आणि तू माझ्यासारखी दासी होशील. म्हणजे इथं संगत खूप चुकीची मिळाली, त्यामुळं रामायण घडलं. आज आपण बघतो की रामायणामध्ये मंत्रा एवढी कुप्रसिद्ध झाली की तिचं नाव घेतल्याशिवाय रामायण पूर्ण होऊ शकत नाही. पण कुठलीही माता मुलीचं नाव मंत्रा ठेवत नाही. याचा अर्थ कृ कुप्रसिद्धी जेवढ्या जेवढ्या वेळा मंत्रेचं नाव निघल तेवढ्या तेवढ्या वेळा तिला शिव्या आणि शापच भेटला जातो. अशा कुप्रसिद्धीचा काही उपयोग होत नाही. आणि एवढं मोठं रामायण घडवणारी ती मंत्रा आज ह्या कलियुगातल्या सुद्धा अशाच मंत्रा आपल्या आजूबाजूला असतात. रामायणातलं रा घर मोठं होतं, पण आपली घरं फार छोटी आहेत. म्हणून संतांच्या संगती जर संगत चांगली असेल तर आपल्याला कुणीही वाईट गोष्टीकडं खेचून घेऊ शकत नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी सुंदर आयुष्य कसं जगायचं आणि कशाला ज्ञान म्हणायचं हे सगळं ज्ञानेश्वरीमध्ये दिलेलं आहे. ज्ञानेश्वरी ही एक सुप्रीम कोर्ट आहे, तिथं अपील नाही. कारण जे त्यांनी सांगितलेलं आहे त्याला आत्तापर्यंत कुणी कुणीच क्रॉस करू शकत नाही, कारण क्रॉस करणारे एवढी कोणाकडं अक्कलही नाही. अशी ज्ञानेश्वरी ज्यावेळेला आपल्याला समजते त्यावेळेला आपलं अंतःकरण आपोआप उमललं जातं, फुललं जातं आणि मग आपल्याला असं वाटतं की खरंच आपण यामध्ये येऊन काही चूक केलेली नाही. कारण ज्ञानेश्वरांनी एवढं जे किती वर्ष सातशे साडेसातशे वर्षापूर्वी सांगितलं, पण त्या सगळ्या गोष्टी आत्ता घडायला लागलेल्या आहेत. मग अशा वेळी निर्णय काय घ्यायचा किंवा कसं आनंदी राहायचं, कसं ह्याला सामोरं जायचं, त्यावेळेला आपल्याला एक ज्ञानाचा प्रकाश आपोआप आपल्या मनामध्ये निर्माण होतो आणि आपण त्या गोष्टी फेस करतो. ह्यालाच एक विभूती किंवा अद्भुत शक्ती असं म्हटलं जातं. ज्ञानेश्वरीला नुसता स्पर्श केला तरीसुद्धा आपलं मन, आपल्या भावना ॲटोमॅटिक आपल्या मनानंच पवित्र होतात. असा हा ग्रंथ, ग्रंथराज त्याला उगीच म्हणत नाहीत. म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये जे सांगितलेलं आहे त्याचं आचरण करणंसुद्धा तसं खूप अवघड नाही. त्यांनी कुठलंही बंधन घातलेलं नाही. फक्त हे असं का आणि ते तसं का झालं, मग तुम्ही असं करू नका, हे एवढंच सांगणारे आपले ज्ञानोबाराया. खरंच त्यांचं करील एवढं कौतुक थोडं आहे. आपण त्यांच्या पासांगाला पण पुरू शकणार नाही. पण ज्या वेळेला खरोखर ज्ञानेश्वरी समजते ना माणसाला, त्यावेळेला त्याला इतकं भरून येतं, त्याचं अंतःकरण इतकं अगदी फुलून येतं की त्याच्या वाणीतून, त्याच्या मुखातून एखादी सरस्वतीच बाहेर पडते की काय असं वाटतं. आणि मग ही सरस्वती, हे ज्ञान ज्यावेळेला दुसऱ्याच्या अंतःकरणापर्यंत जाऊन पोचतं त्यावेळेला देणाऱ्याला पण खूप आनंद होतो आणि घेणारासुद्धा अगदी इतका छान त्याला वाटतं की खरंच मी काहीतरी पुण्य केलेलं असेल त्यामुळं हे माझ्यापर्यंत पोहोचतं. असं एक अघोषित नातं जे न तुटणारं तयार होतं आणि मग यातूनच माणसाला बोध होतो, ज्ञान भेटतं की नाही वाचायला मिळाली, नाही आपल्याला एवढा वेळ भेटला तरी हे शब्द कानावर पडतायत, हे शब्दसुद्धा काही थोडके नाहीत आणि हे शब्द, या शब्दावरती सुद्धा मी माझं सगळं उरलेलं आयुष्य घालवू शकतो आणि मला आता कशाचीही भीती वाटणार नाही. भीती हा शब्द ज्ञानेश्वरीमधून काढून टाकलेला आहे. मानसिक स्थिती पहिली ज्ञानेश्वरांनी लोकांची ठीक केलेली आहे आणि नंतर देह शुद्ध करुणी भजनी भजावे, आधी देहाची शुद्धी केलेली आहे आणि नंतर मग ज्ञान द्यायला सुरुवात केलेली आहे. असे हे ज्ञानोबारायांचं मी तुमच्यापर्यंत सगळं पोहोचवत असते आणि मला पण त्यामध्ये खूप आनंद भेटतो आणि तुम्ही सगळे इतकं प्रेमानं ऐकत असता की आता सुद्धा आपलं एक असं अघोषित नातं तयार होत चाललेलं आहे. म्हणून सगळ्यांनी नाही भेटली ज्ञानेश्वरी वाचायला तरी चालेल, कधीतरी वाचत जा चार पाच ओव्या, पण व्हिडिओ मात्र माझे मिस करू नका. रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी.